मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून विंचूर चौफुली परिसराची पाहणी. येवला शहरातील विंचूर चौफुली येथे वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी होत आहे. या ठिकाणी अपघातामध्ये एक शाळकरी मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. आज राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी विंचूर चौफुली परिसराची पाहणी केली. त्यावेळी पोलीस प्रशासनासह संबंधित विभागाला येथील अतिक्रमण दूर करून नियमित वाहतूक सुरळीत कर ठेवण्यासाठी तत्काळ सिग्नल बसवण्याच्या सूचना केल्या.
ताबडतोब तुझे सगळीकडे जे आहे ते काय म्हणतात तो सिग्नल लागला पाहिजे.
मी तीन मार्चला
लोक तुम्हाला पोलिसांना
तीन मार्चला मी शिवना प्रोसेससाठी
मला काय माहिती ताबडतोब काय पैसे लागतील मला सांगा.
Yes
काय ताबडतोब पैसे पाहिजे.
Yes
आणि तुमच्या त्या पी पी डब्ल्यू डी वाल्यांना सांगा हे तिथे हा ट्राफिक येत आहे, त्या ठिकाणी जे आहे रस्ता तुम्हाला व्यवस्थित पाहिजे.
येस येस खालीवर
आहे ना? काय? व्यवस्थित गाड्या थांबल्या पाहिजे.
येस
आणि म्युन्सिपाल्टी मध्ये काही कोणाचे
ए बाळांनो,
बोर्ड आहे तेवढे झाले, परंतु बाकी तो ते काय वाढदिवसाचे याचे त्याचे कोणाचे माझे पण नाही, कोणाचे नाही.
कोणाचेच बोर्ड लागले.
क्लीन ठेवा तिकडे बाजूला.